एक मुद्दा उपस्थित करायचा, जनतेच्या तोंडाला पानं पुसायचे आणि तो पाऊस संपला की परत ते सगळं चर्चा हवेत विरघळून जातात.
विरघळून जातो. एक सर्वे पण केला आहे रिसेंटली या मुद्द्यावर, तर तो सर्वे काय आणि त्यातून काय मुद्दे पुढे आले?
हो, त्यांना घेऊन आम्ही कुडल संगमला गेलो. कुडल संगम ते पंचगंगा घाट कोल्हापूर आम्ही सर्वे केला.
याबाबत राज्य शासन किती गंभीर जाणवते किंवा ऍक्शन प्लॅन काय तयार आहे का आता तरी राज्य शासनाकडे?
जनतेने पण जागृत असलं पाहिजे. वेळोवेळी कोण पुढाकार घेत असेल तर त्याच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे, मग कोणी असो. अक्षरशः मला सांगा, मे महिन्याच्या बावीस तारखेला राजापूर बंधारा ओव्हरफ्लो होतो. म्हणजे ही दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्याकडे पाण्याचं नियोजनच नाही आहे. माझ्या घरात पाणी येते, माझी शेती जाते, माझं नुकसान होते, पण प्रत्येकानं उभं राहून हा अभ्यास केला पाहिजे.
नुकसान होतं. कर्नाटक राज्य शासनाकडं तुम्ही याबाबत काय अप्रोच केला किंवा त्यांचा प्रतिसाद कसा आहे केला असेल तर?
गव्हर्नमेंटलाच आम्ही प्रश्न विचारायचे, प्रशासनालाच आम्ही प्रश्न विचारायचे की हे काय चाललंय.
कर्नाटकमध्ये सध्या काँग्रेसचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये Mahayuti म्हणजे भाजपचं सरकार आहे, भाजपचे सरकार आहे. तर या दोघांमध्ये समन्वय नेमका कसा चालू आहे आणि या समन्वय साधण्यामध्ये या प्रश्नावर केंद्र सरकार काय भूमिका पार पाडते काय?
याच्यामध्ये जनताच भरडली जाणार आहे आणि राजकारण होणार आहे, बाकी काही नाही.
कुठेतरी राजकारण पण आडवं येतं या सगळ्या प्रश्नावर, या मुळावर उठतंय, या प्रश्नाच्या मुळावर उठतंय असं वाटत नाही का?
आणि त्या राजकारणामुळेच जे अचूक मुद्दे आहेत पुराचे ते बाजूला ठेवले जातात आणि स्वतःचा चेहरा पुढे आणून भविष्यातल्या मतांसाठीचं राजकारण करण्यासाठी नेते मंडळी पुढे येतात, बाकी काही नाही.
शिरोळ तालुका असेल, सांगली शहर तो सांगलीचा भाग आहे पूर्वाधित, तर या क्षेत्रातील लोक म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, ह्या प्रश्नावर कितपत आक्रमक आहेत, काय तळमळ आहे त्यांची या प्रश्नावर? तुम्ही त्यांना भेटल्यानंतर काय जाणवलं?
म्हणजे लोकप्रतिनिधी जे कामासाठी आदेशित करतात किंवा काम करण्यासाठी पळवतात ती यंत्रणा आपली खुजी आहे. पंधरा पंधरा वर्षापूर्वी त्यांना स्थलांतराचे पैसे आलेले. जिथं कर्नाटक सरकार महाराष्ट्र सरकारचं ऐकत नाही तर केंद्र सरकारचा वापर व्हावा. पाटबंधारे विभागाला कळायला पाहिजे. आम्ही तर हे जनतेच्या अडचणी म्हणून अभ्यास करतोय, तुम्ही तर त्याचेच सेवक आहे.
छत्रपती ग्रुपची भूमिका काय असेल तर अशा पद्धतीची आडमुठेपणाची भूमिका राहिली कर्नाटक सरकारची?
की आम्ही मी म्हणतोय की रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई, जे काय करावं लागेल तर आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्ही त्या पूरबाधित जनतेसाठी मागं हटणार नाही. आता नाही आला पूर, मग तुम्ही अभ्यास करताय अजून? लोकांनी जोडे मारले पाहिजे रस्त्यावरती येऊन. या सगळ्यांना ज्याला ज्याला जबाबदारीची जाण नाही ना त्याला उघडं केलं पाहिजे.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.